हॅलो.
हा, जय भीम सर.
जय भीम.
जग बदलणारा बाप माणूस आपल्या त्यांचे पुस्तकाचे लेखक बोलता का आपण?
हो हो, बोलतो मी.
सर, मी पुस्तक वाचलं, खूपच मला आनंद वाटला. मी येंगडे बोलतो धानोऱ्याहून, भोगाव धानोरा.
बरं बरं.
हा, रामचंद्र नागनाथ येंगडे माझं नाव आहे.
हम्म.
ते पुस्तक वाचलं मी, अक्षरशः भारावून गेलो. खूप सुंदर असे तुम्ही म्हणजे आता नवीन तरुण पिढीला तुम्ही खूप चांगल्या प्रकारचा आदर्श दिला एक पुस्तकातून.
Okay, thank you. Yes.
ते आभार व्यक्त करण्यासाठीच फोन लावला होता तुम्हाला.
बरं बरं बरं, धन्यवाद.
हो.
हं.
ते आमच्या इकडे धम्म परिषद होती गेल्या 28 तारखेला, तर त्या धम्म परिषदेमध्ये ते पुस्तक मी घेतलं होतं.
हम्म. ओके.
हा, आणि ते वाचन केलं तर मला लय आवडलं.
बरं बरं.
फक्त तुमचे आभार व्यक्त करावा म्हणून फोन लावला.
धन्यवाद. तुमच्यासारखे वाचक आहेत म्हणून लिहिण्याला अर्थ आहे.
हो. नाही, खरंच आहे. आता हे हे कारण कसं आहे, सोशल मीडिया वाढला आहे, व्हॉट्सअप, फेसबुक, ट्विटर, इकडे सगळी पोरं आता सगळं भरकटायलेत, पण पुस्तकं वाचनात कोणी.
हम्म.
पण तरी सुद्धा आपली आवड निर्माण झालेली आहे आपल्या समाजाला.
बरोबर. खरं आहे ना.
पुस्तक वाचायलेत आणि खूप त्याच्यातून तुम्हाला आदर्श घडायले.
हो बरोबर.
नवीन तरुण पिढीला एक प्रेरणा भेटायली तुमच्या लेखनातून.
नक्की नक्की. तुम्हाला कुठलं प्रकरण आवडलं जास्त?
हा, नाही, त्याच्यामध्ये मला खूप काय तुमचं आवडलं, कारण तुम्ही लिखाण काम खूप चांगलं केले त्याच्यामध्ये.
बरं.
कारण पूर्ण बाबासाहेबाचं चारित्र्य तुम्ही त्याच्यामध्ये रेखाटलंय पहिल्यापासून शेवटपर्यंत, आणि जागोजागी ते पॅरेग्राफ दिले आहेत,
हम्म.
ते म्हणजे आदर्श आहेत.
हो.
तर धन्यवाद सर, आभार व्यक्त करतो तुमचे.
ओके, कुठून बोलताय तुम्ही?
मी भोगाव धानोऱ्याहून येंगडे बोलतो होता. रामचंद्र नागनाथ येंगडे माझं नाव आहे.
धानोरा म्हणजे नांदेडमध्ये का?
हा, नांदेडच्या अलीकड वसमत तालुका आहे आणि छोटस खेडेगाव आहे भोगाव धानोरा.
बरोबर. बरं बरं.
हो हो.
चालेल चालेल. मग बाकीच्यांना पण सांगा पुस्तक वाचा.
हा, सगळ्यांना सांगतो मी. माझ्या मित्रांना पण दिलं मी. माझं वाचन झालं, दुसऱ्या मित्रांना पण दिलं पुस्तक मी.
हम्म. बरं बरं.
हो हो.
चालेल चालेल.
ठीक आहे सर, ठेवू का?
Okay, thank you. वाचत राहा, अशी वेगवेगळी पुस्तकं वाचा, नवीन नवीन वाचत राहा.
हो ना, वाचन केलं मी, त्याच्यामुळेच मी याला हे केलं.
येस.